सस्तन प्राणी. नमस्कार मित्रांनो, आज आपण सस्तन प्राणी जीवन पाहणार आहोत. आपल्या आजूबाजूला अनेक सजीव आढळतात. वनस्पती, प्राणी, पक्षी व सूक्ष्म जीव असे सजीव आढळतात. यापैकी प्राणी हे विशेषत सस्तन गटात मोडतात. जे प्राणी आपल्यासारखे जीव जसेच्या तसे जन्माला घालतात व त्यास आपले दूध पाजतात, अशा प्राण्यांना सस्तन प्राणी असे म्हटले जाते. गाय, म्हैस, घोडा, वाघ, सिंह यासारखे प्राणी सस्तन प्राणी होत, जे आपल्या पिलांना जन्म देतात. या प्राण्यांचे रक्त उष्ण असते. पृथ्वीवरील सर्वात मोठा सस्तन प्राणी म्हणजे समुद्रातील विशाल व्हेल मासा म्हणजेच निळा देवमासा होय. तो आपल्या पिलांना जन्म देतो आणि दूध पाजतो. सस्तन प्राण्यांना श्वास घेण्यासाठी फुफ्फुसे असतात. व्हेल जरी समुद्रात राहत असली तरी तिला श्वास घेण्यासाठी पाण्याच्या पृष्ठभागावर यावे लागते. जमिनीवरील सर्वात मोठा सस्तन प्राणी म्हणून आफ्रिकन हत्तीला स्थान आहे, तर सर्वात बुद्धिमान प्राणी माणूस आहे. आपल्याला ही सस्तन प्राण्यांची माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.